बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यूमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना शासनाकडून पंचवीस लाखांची मदत आमदार राजेश पाडवे यांच्या हस्ते धनादेश वितरण तळोदा तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यूमुखी पडलेल्या तीन नागरिकांच्या कुटुंबियांना शासनाच्या वतीने प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत प्रदान करण्यात आली तळोदा तालुक्यातील राजवीर येथे आमदार राजेश पाडवी यांच्या ची हस्ते संबंधित वारसांना धनादेशांचे वितरण करण्यात आले सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सरदार नगर येथे दीपमाला नारसिंग तडवी वय वर्ष नऊ ही शेताच्या बांधावरून जात असताना बिबट्याने हल्ल्या करून तिचा दुर्दैवी मृत्यू घडवला त्याआधी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी किशोर गोरजी वडवी वर्षे साठ राजवीर हे शेतात काम करत असताना बिबट्याच्या हल्ल्यात मरण पावले तर पंधरा मार्च रोजी ललिताबाई अशोक पाडवी वय वर्षे बावन गणेश बुधावल या शेतातील कामात व्यस्त असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याच्या अचानक हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला या तिन्ही दुर्दैवी घटनांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना शासनाच्या सूचनेनुसार प्रत्येकी पंचवीस लाख रुपये मदतीचे धनादेश आमदार राजेश पाडवे यांच्या हस्ते वितरित करण्यात आले या प्रसंगी विभागीय वन अधिकारी पाटील वन परिक्षेत्र अधिकारी सोनवणे सतीश वडवी आकाश वडवी कैलास पाडवी विवेक पाडवी विरसिंग पाडवी शाणुताई वडवी यांच्यासह तडोदा वन परिक्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते जे गजलामधून आपण शेतापर्यंत यायला लागले त्यामध्ये किळई असेल ऊस असेल पपई असेल ऐरंडी असेल शेतामध्ये ते त्या ठिकाणी वास्तव्याला राहायला आले मोठ्या प्रमाणात मधल्या काळामध्ये त्याचा वावर फार होता आता बऱ्याच प्रमाणात तिथे काही पकडले गेलेत त्यांना जंगलात तिथं वन विभागाने रवाना केले तर वन विभाग तर काळजी घेतच आपल्याला माहिती पडल्यानंतर त्याच्या गावातून जळवला किंवा निधन आला निघून आता आपण इंदिरा लावणारे काम जीव त्यांना पकडून त्या ठिकाणी जंगलात नेऊन सोडण्याचं काम करते अशा पद्धतीने परंतु आपण देखील काळजी घेण्याचं कारण काळजी घेतली पाहिजे कारण असं